मी Raja Raghuvanshi.
आयुष्य खूप काही शिकवतं, पण काही गोष्टी वेळेच्या आधी समजल्या तर माणूस वाचू शकतो. कदाचित माझं आयुष्यही. पण मी वाचलो नाही. सगळं काही सुरळीत चाललं होतं. व्यवसाय वाढत होता, नाव होतं, पैसा होता. आणि मग सोनम आली. घरच्यांच्या पसंतीनं तिच्याशी लग्न झालं. ती सुंदर होती, सुशिक्षित होती आणि तिच्या डोळ्यात एक गूढ झळकत होतं. मी तिच्या प्रेमात पडलो. लग्न ठरलं आणि काही दिवसातच आम्ही मेघालयमध्ये हनीमूनला गेलो. त्या हनीमून ट्रिपमध्येच काहीतरी विचित्र वाटू लागलं. सोनम सतत फोनमध्ये गुंतलेली असायची. मला वेळच द्यायची नाही. मी विचारलं तर म्हणायची, माझ्या कंपनीचं प्रोजेक्ट आहे. पण त्या प्रोजेक्टमध्ये काहीतरी गूढ होतं जे मला जाणवत होतं. 22 मे, चेरापुंजीमध्ये आम्ही एका होमस्टेमध्ये थांबलो होतो. त्या रात्री मी शेवटचं हसलेलो, शेवटचं सोनमच्या डोळ्यात पाहिलं. आणि मग अचानक तिथं तीन अनोळखी लोक आले आणि त्यानंतर फक्त अंधार. त्या रात्री माझ्यावर हल्ला झाला अचानक. मी श्वासही घेईपर्यंत वेळ मिळाली नाही. एका धारदार शस्त्रानं माझ्यावर वार झाले. त्या क्षणी मला सोनमचा चेहरा आठवत होता, शांत, थंड आणि अगदी अपरिचित. पोलिसांनी नंतर सांगितलं की त्या होमस्टेमध्ये CCTV कॅमेऱ्यात सगळं कैद झालं आहे. माझ्यावर हल्ला करणारा एक जण विक्की नावाचा होता, पण त्याच्याबरोबर आलेले दोघं कोण होते हे पोलिसही आधी ओळखू शकले नाहीत. शिलाँग पोलिसांनी ऑपरेशन हनीमून नावाचं एक मिशन सुरू केलं, कारण सगळं इतकं परिपूर्ण प्लॅनिंगसारखं वाटत होतं. लग्न, हनीमून आणि मग खून, हे कोणत्याही साध्या माणसाच्या डोक्यातून जाणारं नव्हतं. पोलिसांना एक मोठा क्लू मिळाला. आकाश नावाच्या एका आरोपीच्या अंगावर रक्त लागलेलं जॅकेट आणि मग जिथे हत्येसाठी वापरलेलं शस्त्र फेकून देण्यात आलं होतं ते गुवाहाटीमध्ये सापडलं. सगळं उलगडत होतं, पण खरा धक्का आम्हाला एका गोष्टीचा होता. या कटामागे सोनम होती.
लग्नानंतर सोनम अचानक बदलली होती. मेघालयमध्ये हनीमूनसाठी आम्ही निघालो होतो, पण तिचं वागणं फारच थंड आणि औपचारिक झालं होतं. फोटो काढायला सांगितलं तरी तिने टाळलं. सोशल मीडियावर एकही फोटो टाकला नाही. मला वाटलं ती थकलेली असेल, नव्या आयुष्याची सुरुवात आहे, जड जात असेल. पण आता हे समजतंय, हे सगळं एका खुनाचं सावध नियोजन होतं.
त्या दिवशी 22 मे रोजी आम्ही चेरापुंजीला एका होमस्टेमध्ये होतो. मी फक्त विश्रांतीसाठी गेलो होतो, पण तिथेच माझा शेवट ठरवण्यात आला होता. विकी नावाच्या एका तरुणाने धारदार हत्याराने माझ्यावर वार केले. तो एकटा नव्हता, त्याच्यासोबत आणखी दोन लोक होते आणि हे सर्व सोनमच्या आदेशावरच करत होते. राज कुशवाहा, सोनमचा प्रियकर, त्याचाही या कटात सहभाग होता. तो एकेकाळी तिच्या वडिलांच्या कारखान्यात सुपरवायझर होता. म्हणजे त्या दोघांचं नातं तिथून सुरू झालं असावं. सोनमने नंतर राज कुशवाहाला भेटण्यासाठी इंदूरला प्रवास केला. पोलिसांनी सांगितलं की ती उत्तर प्रदेशातील गाझीपूर मार्गे गेली होती. तिने गुन्ह्यात वापरलेलं शस्त्र गुवाहाटी स्टेशनजवळ उचललं होतं. हे सगळं मी पाहू शकलो नाही, पण मृत्यूनंतर माझी कहाणी लोकांपर्यंत पोहोचते आहे, हेच माझं अंतिम सत्य ठरेल.
माझ्या हत्येनंतर जे उघड झालं ते ऐकून माझ्या आईचं काळीज तुटलं. माझी आई उमा रघुवंशी न्यूज चॅनलसमोर रडत होती. तिला वाटत होतं की सोनम फक्त तिची सूनच नव्हे, तर तिच्या मुलाचा मृत्यू घडवणारी कटघटक होती. पोलिसांनी या संपूर्ण तपासाला एक गुप्त नाव दिलं होतं, ऑपरेशन हनीमून. हा खटला एवढा गुंतागुंतीचा होता की त्यांनी एक पूर्ण पथकच त्यासाठी तयार केलं. यामध्ये 20 अधिकाऱ्यांचा समावेश होता. त्यांनी सोनम, राज आणि इतर 4 आरोपींना पकडलं. त्या काळात सोनमनं एकाही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आमच्या हनीमूनचे फोटो शेअर केले नाहीत, कारण तिला वाटत होतं की कोणी संशय घेतलं तर. पण शेवटी सर्व पुरावे पोलिसांच्या हाती लागले. CCTV footage, रक्ताच्या डागांनी माखलेलं जॅकेट आणि गुवाहाटीहून जप्त केलेलं हत्यार. माझ्या भावाने विपिन रघुवंशीने माध्यमांशी बोलताना सांगितलं की सोनम आधीपासूनच नियोजनात होती. ती 13 तारखेलाच मला संपवण्याचा विचार करत होती, पण मी कुटुंबासोबत होतो म्हणून ती काही करू शकली नाही. पोलीस तपासात अजून एक धक्कादायक माहिती समोर आली. सोनम जिथे जिथे माझ्यासोबत फिरत होती तिथे ती तिचं लाईव्ह लोकेशन प्रियकर राज कुशवाहाला पाठवत होती. म्हणजेच माझ्या हत्येचा एक एक टप्पा सुसूत्रपणे घडत होता. माझ्या हत्येनंतर जे उघड झालं ते ऐकून माझ्या आईचं काळीज तुटलं. माझी आई उमा रघुवंशी न्यूज चॅनलसमोर रडत होती. तिला वाटत होतं की सोनम फक्त तिची सूनच नव्हे, तर तिच्या मुलाचा मृत्यू घडवणारी कटघटक होती. पोलिसांनी या संपूर्ण तपासाला एक गुप्त नाव दिलं होतं, ऑपरेशन हनीमून. हा खटला एवढा गुंतागुंतीचा होता की त्यांनी एक पूर्ण पथकच त्यासाठी तयार केलं. यामध्ये 20 अधिकाऱ्यांचा समावेश होता. त्यांनी सोनम, राज आणि इतर 4 आरोपींना पकडलं. त्या काळात सोनमनं एकाही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आमच्या हनीमूनचे फोटो शेअर केले नाहीत, कारण तिला वाटत होतं की कोणी संशय घेतलं तर. पण शेवटी सर्व पुरावे पोलिसांच्या हाती लागले. CCTV footage, रक्ताच्या डागांनी माखलेलं जॅकेट आणि गुवाहाटीहून जप्त केलेलं हत्यार.
माझ्या भावाने विपिन रघुवंशीने माध्यमांशी बोलताना सांगितलं की सोनम आधीपासूनच नियोजनात होती. ती 13 तारखेलाच मला संपवण्याचा विचार करत होती, पण मी कुटुंबासोबत होतो म्हणून ती काही करू शकली नाही. पोलीस तपासात अजून एक धक्कादायक माहिती समोर आली. सोनम जिथे जिथे माझ्यासोबत फिरत होती तिथे ती तिचं लाईव्ह लोकेशन प्रियकर राज कुशवाहाला पाठवत होती. म्हणजेच माझ्या हत्येचा एक एक टप्पा सुसूत्रपणे घडत होता.
सोनमच्या वडिलांचा इंदूरमध्ये मोठा कारखाना होता. सनवेर रोड इंडस्ट्रीयल एरियामध्ये सनमिका नावाचा. त्यांच्या व्यवसायाची उलाढाल 12-15 कोटींच्या दरम्यान. आणि आश्चर्य म्हणजे तिचा प्रियकर राज कुशवाहा तिथेच सुपरवायझर म्हणून काम करत होता. त्याचा पगार महिन्याला फक्त 20,000 रुपये. माझा आणि माझ्या भावांचा स्वतःचा व्यवसाय होता, रघुवंशी ट्रान्सपोर्ट, इंदूरमध्ये. आमची वार्षिक उलाढाल 8 ते 10 कोटी. एक चांगलं स्थिर जीवन होतं आमचं आणि सोनम तेच जीवन उद्ध्वस्त करू पाहत होती. राज कुशवाहाच्या बहिणीने माध्यमांसमोर सांगितलं, माझा भाऊ सोनमला दीदी म्हणायचा. त्यांचं नातं मालक आणि नोकरासारखं होतं. हे आरोप खोटे आहेत. पण पोलिसांनी मिळवलेल्या पुराव्यांनी काही वेगळंच सांगितलं. माझा भाऊ विपिन म्हणाला, सोनम स्वतःच सूत्रधार आहे. तिला पोलिसांनी जेव्हा अटक केली तेव्हा ती म्हणाली की कोणी तिला इथं सोडून गेलं. पण आता आमच्याकडे पुरावे आहेत की ती स्वतः बसने आली होती. ती खोटं बोलत आहे. हे सर्व ऐकून मला वाटतं, इतका मोठा कट आणि माझ्याच घरात, माझ्याच जवळच्या माणसांमधून. तिचं प्रत्येक पाऊल नियोजनबद्ध होतं. ती हनीमूनचं नाटक करत होती, पण माझं लोकेशन ती राजला पाठवत होती. पोलिसांच्या हातात फोन आले आणि एक एक मेसेज, एक एक लोकेशन इतिहास बनून बाहेर आले.
माझ्या हत्येनंतर सोनम गोंधळली नाही. ती अगदी थंड डोक्याने पुढचं सगळं नियोजन करत राहिली. ती इंदूरमध्ये भाड्याच्या घरात राहिली आणि नंतर एका ड्रायव्हरच्या मदतीने उत्तर प्रदेशात पोहोचली. गुप्त माहितीनुसार ती गुवाहाटी रेल्वे स्टेशनजवळून माझ्या हत्येसाठी वापरलेलं शस्त्र घेऊन निघाली. पोलिसांनी या प्रवासाचे प्रत्येक टप्पे ट्रॅक केले. मेघालय पोलिसांनी सुरू केलं एक खास मिशन, ऑपरेशन हनीमून. यामध्ये 20 अधिकाऱ्यांचा समावेश होता. त्यांनी शिलाँग, गुवाहाटी, कलकत्ता, पटना आणि गाझीपूरपर्यंत धाव घेतली.
शेवटी सोनमला पकडलं गेलं. तिच्या फ्लाईटचं वेळापत्रक देखील आखून ठेवलं गेलं. पटनाहून कलकत्ता इंडिगो फ्लाईट 6E 747, दुपारी 3:55. कलकत्ताहून गुवाहाटी इंडिगो फ्लाईट 6E 572, रात्री 9:20. त्या फ्लाईटमध्ये सोनमसह पोलिसांच्या टीममध्ये होते शिदा खरसाती, रोजा एम खोन GSIT, शिरा सिल्टे डी, सुरेंद्र प्रसाद सोनार. सोनमला अटक करून प्रथम फुलवारी शरीफ पोलीस स्टेशन, पाटणा इथे ठेवण्यात आलं. नंतर तिला 72 तासांच्या रिमांडवर गुवाहाटी आणि तिथून शिलाँगला पाठवलं गेलं. हे सगळं घडत असताना माझ्या कुटुंबाचं काळीज फाटलं होतं. आईला जेव्हा समजलं की तिची सूनच तिच्या मुलाचा खून करणारी आहे, तेव्हा तिच्या डोळ्यांतून पाणी थांबत नव्हतं.
शेवटी पोलिसांनी चौघा आरोपींना शिलाँगहून इंदूरला ट्रान्झिट रिमांडवर आणलं. सोनमला विचारलेल्या प्रश्नांमध्ये तिने आधी खोटं बोलायचा प्रयत्न केला, पण जेव्हा CCTV footage, call details आणि लोकेशन डेटा तिच्या विरोधात पुरावा बनून उभे राहिले, तेव्हा ती ढासळली. ती म्हणाली, "मी फसले, प्रेमात नाही, एक भ्रमात. राजा चांगला नवरा होता, पण माझ्या चुकीच्या निवडीने त्याचं आयुष्य संपवलं." माझ्या आईवडिलांनी कोर्टात उभं राहून फक्त एवढंच मागितलं, आम्हाला राजा परत मिळणार नाही, पण त्याच्या हत्येचं खापर जे खऱ्या गुन्हेगारांच्या डोक्यावर आहे, त्यांना शिक्षा मिळायलाच हवी. संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट झाली, प्रेम जर द्वेषाने, कपटाने किंवा फसवणुकीने भरलेलं असेल, तर ते प्रेम नसून एक गुन्हा असतो. मी Raja Raghuvanshi जरी आज या जगात नाही, पण माझी कहाणी आता फक्त एक पोलीस केस नाही, तर एक शिकवण बनली आहे. कोणावरही अंधविश्वास करू नका आणि लग्न म्हणजे दोन जीवांचा पवित्र बंधन. त्यात जर धोका असेल तर ते शेवटपर्यंत उद्ध्वस्त करतं. सोनमला आणि तिच्या सहकाऱ्यांना आता न्यायालयात शिक्षेची प्रतीक्षा आहे. माझं कुटुंब अजूनही माझ्या आठवणींवर जगत आहे आणि मी कुठेतरी शांत आहे, कारण शेवटी सत्य उघड झालं. अशाच हृदयाला भेडणाऱ्या सत्य गुन्हेगारी कथा पाहण्यासाठी तपास मराठी गुन्हेगारी कथा या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.